पाणी पाऊस
अय गुरु बाय,
नाही नाही, ते आता माझी ड्युटी लागली ना.
गुरु बाय, अबे हात मिळू तो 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 तो
नाही नाही.
चला.
हा बाय.
तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहोत इथनं. आता ग गाडी आता आम्ही लावून दिली.
स्टार्टिंग नाही केली.
आणि हे बाईक तू मधा मधात बोलल्याशिवाय तुला काही जमत नाही आहे ना. स्टार्टिंग नाही केली, फाटिंग नाही केली.
चप्पल
तर आता आम्ही बसलेलो आहोत बसमध्ये आणि बस पाहिली तर पूर्ण खाली आहे, काय पूर्ण खाली आहे बस. पाण्यामुळे कोणी प्रवास नाही करत जास्त. त्या तोंडाला काय झालं? हा
झोप येऊन राहिली मला, बरं नाही लागून राहिलं.
आता ते झोप होऊन जाते ना आता
हे हवा नाही येऊन राहिली ना.
हवा. तर मित्रांनो, एक आम्ही ज्या गाडीत बसलो ते गाडी थोडी खराब होती, त्यामुळे आम्ही आता दुसऱ्या गाडीमध्ये बसलो. ते ड्रायव्हर पाहू शकता आता. तर मित्रांनो, आता आम्ही <clears throat> Akola पोहोचलेलो आहोत आणि आता इथून अकोल्याहून आता आम्ही निघत आहोत खामगावला. तर चला मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहोत खामगावला. तुम्ही पाहू शकता
लाईन गेली का बरं बरं लाईन येऊ दे मग ते मशीन.
कुठे चालले बाबा?
आम्ही आता चाललो चिखली.
चिखली चालले का?
हा,
बोला ताई.
गाडी कुठे चालली आहे? संभाजीनगर.
संभाजीनगर.
संभाजीनगर चालले काकू.
मॅडम आल्या तुमच्या भेटीला. मॅडम खाली होतं.
नाही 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 नाही
आम्हाला उशीर झाला.
नाही नाही, आम्ही आताच पोहोचलो.
नाही काही विषय नाही. चला चला, हो हो.
ते कसं लवकर पोहोचायचं होते म्हणे.
तर चला मित्रांनो, आता आम्ही खामगावला पोहोचलेलो आणि ताई आला आम्हाला घ्यायला, दादा पण आहे. तर आता इथून आम्ही निघणार आहोत चिखलीला.
तेच म्हटलं अकरा बारा एका.
तर चला मित्रांनो, आता आम्ही इथे आता जवळपास पोहोचलेलोच आहोत आता. पण आता इथे आता आम्ही थोडंसं ब्रेकफास्ट करणार आहोत आता. ते पाहू शकता तुम्ही.
आपली गाई आहे.
तर मित्रांनो, जेवण झालेलं आहे आता आमचं एकदम बढिया बढिया इथे.
चहा कॉफी घ्यायची?
नाही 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 काहीच नाही, काहीच नाही. तुम्हाला घ्यायचं आहे का?
नाही नाही, आम्ही तुम्ही सकाळी
नाही, आम्ही चहा कॉफी नाही, आम्ही ते हा मुलकुट
नाही, चहा तर घेत नाही. नाही. तर जेवण झालं आता आमचं. आता आम्ही इथून निघणार आहोत चिखली.
नाही काढ बरं.
तर फायनली मित्रांनो, आम्ही चिखलीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि चिखलीमध्ये पण इथे पाऊस चालूच आहे, बघू शकता तुम्ही.
प्राची.
तर मित्रांनो, आता काय झालं की आम्ही निघालो होतो, पण आता रश्मीला कसं आहे, ट्रॅव्हलिंग कशी सहन होत नाही पूर्णपणे, तर तिला कसं काही ना काही ओ आर एस किंवा इलेक्ट्रिक पावडर, इलेक्ट्रॉनिक पावडर अशा ह्या गोष्टी लागतात. तर इथे काही मेडिकल दिसलंच नाही, तर मग मेडिकल शोधत शोधत मी समोर गेलो होतो आणि बायको इकडे वाट पाहून राहिली, ते सांगते तेच आणि वाटे तेच पाहते. त्याच्यामुळे काय होऊन जाते, काय करा काही समजत नाही.
आम्ही इथे चिखलीला आलो होतो. आम्हाला इथे इन्व्हाइट केलं होतं स्वातीताई पाटील यांनी. यांचा इथे स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ गृहोद्योग आहे आणि गजानन माऊली टूर्सचा ट्रॅव्हलिंगचा त्यांचा बिझनेस पण आहे. त्यांनी ही एक ट्रिप ऑर्गनाईज केली होती आणि त्याच्यामध्ये मला आणि मला आणि माझ्या हसबंडला इन्व्हाइट केलं होतं. आम्ही आज जाणार होतो भंडारदराला, म्हणजे उद्याची होती, पण आज आम्हाला ते जे रस्त्यात जे गावे लागतात, जे पण त्यां त्यांना जे देवदर्शन करायचे होते तिथे ते नेणार आहे. आता बघू ते कुठे नेतात का मला.
तर आता आता आम्ही निघत आहोत. आता पूजा चालू आहे गाडीची, सगळे लेडीज जमा झालेले आहे आणि खूप उत्साहित आहे एन्जॉय करण्यासाठी.
दादा, माचीस द्या ना. माचीस कुणाकडे आहे?
माझे सचिन बोकडो
त्यानंतर तिथे त्यांना सपोर्ट करायसाठी चिखलीच्या आमदार स्वा सौ स्वातीताई महाले पाटील ह्या पण तिथे आल्या होत्या. त्यांनी पण पूजा वगैरे केली आणि आम्ही सगळेजण भेटलो. त्यांनी पण छान शुभेच्छा दिल्या सगळ्यांना आणि मग आम्ही टूर्सला आमच्या टूरला आम्ही निघालो.
हे यांची यांच्याकडे हे ताईकडे जा जा
काहीच नाही.
सगळे आहे करा.
तुमचा आहे
झालं का?
<laughs>
तिच्या मिस्टरांना इथं जेवायला बोलवलं.
तोंडा बारा वाजल्यावर आला.
थकली ना मी.
काय की थकली का? गाडी ओढत आणली का त्या? हां मग काय म्हटलं?
झोपू दे मला.
हो दिवसभर रात्रभर का झोपाचीच कामं करता का? कामधंदे तर करत नाही काही. मित्रांनो तुम्ही कधी बसलेला मित्रांनो आम्ही आता निसर्गाचा आनंद घेताना आता आम्ही प्रवासाला सुरुवात केलेली आहे. गाडी आपल्या वेगानं निघालेली आहे आणि वेगानं गाडी निघताना माझ्यासोबत हे बाई बाजूला बसलेलीच आहे. वा अरे बाय, हे घुमणी झाली आहे. हिरवं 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 वातावरण आहे आणि मस्त वातावरण आहे आणि गाडीमध्ये मस्त एन्जॉय चालू आहे. सगळे पार्टी एन्जॉय तुम्ही पाहू शकता.
देवी सभा सर देवाला भेटायच लागेल ना. हा? काय, गणपती होतो, भद्रा मारुती होते, महादेव होतो.
हम्म, तर चला मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत. आता इथे आम्ही दर्शन करणार आहोत. दर्शन केल्यानंतर
इथे ॲक्च्युली टूर हा नाशिक भंडारदराचा होता, पण त्यांनी अगोदरच्या दिवशी लवकर बोलवलं आणि दोन तीन देवस्थान ते फिरवणार आहे. चला.
मॅडमची पूर्ण झोप झाली आहे म्हटलं. फक्त जागा भेटली पाहिजे. जागा भेटली रे भेटली, थोडीशी रिलॅक्स भेटला पटकन गुंगी मारते. तर चला तर मित्रांनो, आपण पा पूर्ण सेफ्टीसोबत बाहेर निघत असतो. मी छत्री पण सोबत घेतलेली आहे आणि आता इथे आम्ही दर्शनाला जाणार आहोत. आणि इकडे बघा गाऊन आले बाई मस्त छत्रीमध्ये. तर आता आम्ही इथे आलेलो आहोत श्री महागणपती संस्था राजुरा. राजुराचं खूप मोठं गणपतीचं मंदिर आहे.
तर सर्वात प्रथम इथे राजूरचं गणपती आहे, तर तिथे आम्हा सगळ्यांना दर्शनाला नेलं. छान छान दर्शन करवले. प- पाऊस खूप होता आणि मंदिरामध्ये शूटिंग अलाऊ नव्हती, म्हणून आम्ही काही व्लॉगमध्ये ते घेऊ शकलो नाही. पण ज्यांनी ज्यांनी पाहिलं त्यांना माहिती आहे राजूरचं गणपती काय कसं आहे, काय आहे. तर तर चला आता इथे आम्ही केलं दर्शन आणि मग निघालो.
तर दर्शन पण झालेलं आहे एकदम मस्त बढिया. आता गाडीत पण बसलेला, गाडी पण निघालेली आहे.
आतमधला व्हिडिओ फोटो नाही काढू दिला.
आता आमची गाडी थांब थांबवणार आहे ते नाश्त्याच्या ठिकाणी. नाश्त्याच्या ठिकाणी नाश्ता करून मग आम्ही पुढे जाणार. आता कुठे नेणार आहे माहीत नाही. चालू आहे आता एक तर भद्रा मारुती किंवा घृष्णेश्वर मंदिर आणि नंतर निघू आम्ही मग भंडारदरा.
तर आता आम्ही निघणार आहोत इथून एका नवीन ठिकाणी. तर आजचा हा ब्लॉग सुरू करायच्या अगोदर तुम्हाला सांगून देतो की आज आम्ही जे ट्रॅव्हलिंग करणार आहोत ते रात्रभर करणार आहोत आणि रात्रभर प्रवास राहणार आहे. त्यानंतर सकाळी मग फ्रेश झाल्यानंतर लगेच मग आम्ही ज्या ठिकाणी जाणार आहोत ते ठिकाण तुम्हाला दाखवणार आहोत. आणि ते ठिकाण जे आहे ते आशिया खंडातलं आशिया खंडातलं दोन नंबरवर राहणारं असं ठिकाण आहे ते आणि खूप सुंदर असं वातावरण आहे तिथे. तर तुम्हाला मी ते दाखवणारच आहोत, पण तुम्ही त्या पहिले कमेंट्समध्ये सांगा की आशिया खंडातलं सेकंड नंबरचं कोणतं ठिकाण आहे ते. मित्रांनो, आता आमची मस्त अरेंजमेंट झाली. इथं वडापाव आलेला आहे आणि सोबत आमच्या स्वातीताई आहे. खूप हेल्पिंग नेचर आहे सगळ्यांचं, एकदम म्हणजे लहान लेकरासारखं सगळं लक्ष ठेवत आहे. पद्धतशीर एकदम कायदेशीर काम चालू आहे. आणि आमचे गाडीवाले दादा पण आहे, इकडे पण गाडीवाले दादा आहे. आज हे रात्रभर गाडी चालवणार आहे. ह्या काय पवा आहे का?
नाही हो, पाणी. अरे पाणी हो.
मजा करू राहिलं, पाणी आहे. तर चला आता आम्ही आता खाणार आहोत वडापाव.
यांचा हे घ्या ना एकदा, यांची रील किती चांगली झाली, वडा वगैरे सगळं मस्त.
हो ते घेतो ना मी.
तुम्ही समोर आ त्यांच्या
वडा खा आणि सगळे हाय हाय करा.
समोर एक वडा हे करा.
हाय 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 हाय. वा वा वा, कसा आहे वडा?
खाल्ला नाही अजून. अजून खाल्ला नाही.
खाल्ला नाही का? एकटे एकटेच खाऊन राहिले सगळे. बया बया पण नाही म्हणत दादा तुम्ही घ्या ना.
घ्या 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 दादा, तुम्हाला दिलं दहा खाताना फोटो नाही येणार ना.
ओके ओके. अरे वा वा, हे पण बरोबर आहे. या पॉईंट आहे, पॉईंट आहे. ताई एकदम मस्त बोलल्या. हाय ताई, हाय हाय हाय. वा वा वा, गरम गरम मस्त वडे खाताय.
परवा दिवशी म्हणे, मी आता थकले.
हा वडापाव कसा आहे?
छान एकदम.
एक नंबर. मला तुमचं मनोगत ऐकायचं आहे.
एकदम छान आहे, खातो आता.
हा हा, टेस्ट एक नंबर आहे. बस तुम्ही म्हटलं म्हणजे एक नंबर आहे. छान आहे. अरे वा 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 वा, क्या बात आहे. हाय करा.
हो का, आलं ना
यस, हो
हाय,
म्हटलं बाई
छान आहे ना, एक नंबर.
छान आहे, खूप छान.
चला हा हा, एक नंबर वडापाव.
एकदम एक नंबर, एक नंबर वडापाव.
हा हा, हे वडेपाव चालले पावा. उरले सुरले आहे का हो?
वडापाव वडापाव वडापाव, गरम गरम गरम.
वडापाव गरम
असं बोलल्यावर दोन भेटतात असं म्हणून बोलली मी, दोन भेटतात.
टेस्ट आहे एक नंबर, एक नंबर, एक नंबर. छान छान छान. पाण्याचा आनंद घेतो मस्त. सोबत सोबत वडापाव पण खातो.
तुम्ही घेतला का?
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, आम्ही घेतो.
तुम्ही घेतला का?
हो घेतो घेतो आम्ही.
हे घेतो ताई.
हो हो, सगळ्याजण पोटभर खाऊन घ्या. बसा बसा.
चला वडापाव खा मस्त आणि वडापावचा आनंद घेत आहे. पाणी चालू आहे इकडे बढिया. वा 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 वा, क्या बात आहे, खूप सुंदर. गाडीमध्ये मस्त वडापाव आलेला आहे.
घेऊन गेला का?
आता गाऊणवालीबाई आता भडकली, आता वातावरणाचा फुल मजा घेणार आहे तिला, कारण की असं हे नेचर खूप आवडते. कसं हिरवं हिरवंगार पहाड हे ते.
खूप
हा
मला खूपच आवडते हे पहाड, हे हिरवे, हे काय म्हणते झाड,
हा, कारण की मागच्या जन्मात बकरी होती का नाही, म्हणून हिरव्या हिरव्या रानामध्ये चरत होती.
चरत होती इकडे.
बाबूच्या झाडावर लंब दोन्ही पाय ओढते करून मस्त पाला खात होता बाबूचा.
नंतर सर्वजण एन्जॉय करत निघाले, सगळेजण डान्स करत निघाले. हे दोघंजणं नवीन कपल होते, यांनी पण खूप छान डान्स केला, खूप एन्जॉय केला. आणि सगळ्यांना एक एक वेळ जे कपल कपल होते त्यांनी एक एक वेळा डान्स केला. नंतर सगळ्यांनी मिळून डान्स केला आणि खूप छान वाटलं. सगळ्यांनी खूप एन्जॉयमेंट केली. स्वातीताई पाटील यांनी खूप छान ऑर्गनाईज केली होती ट्रिप. सगळ्यांची खूप काळजी घेत होत्या. जेवण झालं का, पाय काही पाहिजे का, पाणी पाहिजे का, नाश्ता पाहिजे का. त्यांची एकच धडपड चालू होती की कोणाची गैरसोय गैरसोय होऊ नये, कारण सगळ्याजणी ह्या गृहिणी होत्या आणि सगळे आपल्या जबाबदाऱ्या घरी ठेवून आणि पूर्ण सकाळी पूर्ण त्या जबाबदाऱ्या पार पाडून आणि लेकरं घरी ठेवून, म्हणजे त्या जबाबदाऱ्या घरी ठेवून आल्या होत्या बिचाऱ्या, आणि त्याच्यामुळे त्यांना खूप काळजी वाटत होती.
तुमच्या सोबत आम्हाला एन्जॉय करायचा आज.
कपल डान्स करू, तुम्ही करा पहिले सर्वजण. कसंही करा.
नाही नाही, आज सगळं गणपती डान्स.
चप्पल कुठे? माझा फोन कुठे?
तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन करून आलेलो आहोत.
म्हटलं माझा फोन पहा बरं इथं.
दर्शन झालेलं आहे, सगळ्या फॅमिली मेंबर सगळे बसलेले आहे.
घृष्णेश्वर अ, ज्योतिर्लिंगाचं आम्ही दर्शन घेतलं. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं सवित अ, स्वातीताईमुळे ते झालं आणि त्यांनी आणलं आम्हाला फिरत फिरत. आता आम्हा आता आम्हाला कुठे नेणार आहे माहिती नाही, पण आम्ही चाललो.
आता आम्ही इथून जाणार आहोत जेवण करायला.
खूप जास्त गर्दी राहते, तर आपण भंडारदऱ्यात लवकर पोहोचणं गरजेचं आहे, कारण मग काय होतं, गेटवर लाईन पाच पाच सहा सहा घंटे आपण ट्रॅफिक मध्ये जातो.
आता एक अर्ध्या घंट्यानंतर जेवण करणार आहोत. नंतर मग आम्ही डिगी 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 मस्त निघणार आहोत. चला.
त्याला.
तर असा होता भंडारदराचा पार्ट वन. आता सेकंड पार्ट नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.